बघा, एका उड्डाणपुलाच्या बांधकामावर सुरुवातीला 320 मजूर होते. दरवर्षी 25% मजूर वाढवण्यात आले तर 2 वर्षानंतर कामावर किती मजूर असतील असा प्रश्न दोन पद्धतीनं आपण सोडू. पहिली साधी आणि सोपी पद्धत अशी, ज्याला आपण सिंपल मेथड किंवा ट्रिक्स म्हणा. सोडवायचं कसं? 320 लेकरांनो हे मूळचे मजूर आहेत. दरवर्षी 25% मजूर वाढवण्यात आले. प्रश्न 2 वर्षानंतर कामावर किती मजूर असतील? म्हणजे गुणिला स्वरूपात 25% ही पहिल्या वर्षीची आणि परत 25% ही दुसऱ्या वर्षीची वाढ. हे पहिलं वर्ष, गुणिला स्वरूपात हे दुसरं वर्ष. हे रूपांतरित भाषेत मांडायचं कसं सर? लक्ष द्या. 320 गुणिला 25% वाढ, अर्थात लेकरांनो 100वर 25 वाढ. ओके, 100वर 25 मजूर वाढत आहेत असं गणित म्हणते. दरवर्षी 25% मजूर वाढवण्यात येत आहेत. 2 वर्षानंतर कामावर किती मजूर असतील? 100वर 25 वाढ म्हणून काय करायचं? छेदस्थानी 100 लिहायचे, अंशस्थानी 125. का? 100वर 25 मजूर वाढत आहेत म्हणून. परत एकदा छेदस्थानी 100, अंशस्थानी 125, शून्याला शून्य गायब, 5 दोन्ही 10, 5 गुणिला 25 125 आणि 25 चौक 100 आणि 4 गुणिला 8 32, 2 गुणिला 4 8, उरलं 4 आणि 125. हा गुणाकार 500. ओके, आटपला प्रश्न. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात 2 वर्षानंतर कामावर किती मजूर असतील? 500. ही झाली साधी आणि सोपी पद्धत. आता लक्ष द्या, बघा, चक्रवाढ व्याज या घटकावरील लेकरांनो उदाहरणं सोडण्यासाठी ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर छेदस्थानी 100 आणि कंसाचा घातांक एन हे सूत्र आपण नेहमी वापरतो. ए म्हणजे काय हो सर? ए म्हणजे स्टॉक अमाऊंट, ज्याला मराठीत रास म्हणतात. पी म्हणजे काय? प्रिन्सिपल अमाऊंट ज्याला आपण मुद्दल असं म्हणतो, आर अर्थात रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे दर, आणि हे एन म्हणजे काय? एन म्हणजे नंबर ऑफ इयर अर्थात मुदत. ही झाली ए, पी, आर आणि एनची लॉंग फॉर्म. ओके, हे सूत्र इथं लिहा. ए बराबर पी कंसात 1 अधिक आर भागीला 100 कंसाचा घातांक एन. प्रश्नामध्ये इथं आपल्याला ए काढायचा, अर्थात स्टॉक अमाऊंट, अर्थात रास काढायची. रास म्हणजे काय, तर 2 वर्षानंतर कामावर किती मजूर असतील हे आपल्याला शोधायचं. म्हणजे ए हे अक्षर असंच, हे पी म्हणजे काय आहे, तर पूर्वीचे कामावरील मजूर. यालाच गणितीय भाषेमध्ये प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल असं म्हणतात. ती इथं लिहा 320, हे खाली लिहा, लक्ष द्या, हे थोडं खाली लिहितो. ए बराबर हे 320 कंसामध्ये 1 अधिक आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट किंवा दर, दरवर्षी 25% मजूर वाढवण्यात आले. मजूर वाढवण्याचा दर 25% आरच्या ठिकाणी लिहिला सर. छेदस्थानी 100, एन ठिकाणी काय लिहायचं या एनच्या ठिकाणी, तर 2 वर्षानंतर, म्हणजे 2 वर्षानंतर कामावर किती मजूर असतील, 2 वर्षे ही मुदत, नंबर ऑफ इयर यांच्या ठिकाणी 2. ओके, आता लक्ष द्या, इथं संक्षिप्त रूप 25 1 25, 25 चौक 100, ए बराबर 320 कंसामध्ये 1, इथं 1 आणि इथं 4 उरले, 1 अधिक 1 छेद 4 कंसाचा घातांक 2. ओके, लक्ष द्या, ए बराबर 320 कंसातील ही प्रोसेस पूर्ण करा. कंस भागू बेबग, पदावल्या सोडत असतानाचा नियम, प्रथम कंस सोडवा, कंसातील प्रक्रिया क्रिया प्राधान्यानं प्रथमतः पूर्णत्वास न्या. 1 अधिक 1 छेद 4 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण ते असं छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, हे सगळं पाठच करून टाकायचं. 4 1 4, त्यामध्ये 1 मिळवला की झाले 5 आणि छेदस्थानी 4, कंसाचा घातांक 2. आता लक्ष द्या, ए बराबर 320 हे पद 320ला गुणिला आहे. इथं 5चाही वर्ग करायचा, 4चाही वर्ग करायचा, अर्थात 5चा वर्ग 25, 4चा 16 सर. हा भाग लेकरांनो 16 दोन्ही 32 उरलं 0 2 वर, म्हणजे ए बराबर काय तर 20 आणि 25 यांचा गुणाकार किती हो, ए बराबर 500. हे काय मजूर. 2 वर्षानंतर कामावर किती मजूर असतील मित्रांनो? 500. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.